अंबरनाथमध्ये मानव सेवा चॅरिटेबल ट्रस्ट आणि शिवसेना शहर शाखा, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या वतीने गेली अनेक वर्ष आपण कोरोना काळामध्ये ज्या ज्या वेळेस अंबरनाथवर काही वेळ आली त्या त्यावेळेस उभं राहण्याचं काम ही शहर शाखा आणि शाखेतले का पदाधिकारी करत असतात. आमची मानवसेवा चॅरिटेबल ट्रस्ट ही देखील कोरोना काळामध्ये त्यांनी भरपूर असं सहकार्य अंबरनाथकरांना केलं. आज आपण बघतोय उन्हाचा एवढ्या जळा इतका कडक ऊन आहे की महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा बेचाळीसच्या पार ऊन गेलेलं आहे, गरमी झालेली आहे. त्यामुळं आम्ही गेली अनेक वर्ष गूळ आणि थंड पाण्याची व्यवस्था करत असतो. परंतु यावर्षी आमचे पदाधिकारी अनिल गायकवाड असतील, आमचे सगळे मित्रपरिवार आहेत, यांनी उसाचा रस एक दिवस मोफत द्यायचा, त्याचबरोबर रोज गूळ आणि पाणी, थंड पाणी द्यायचं. उसाचा रस असेल, गूळ असेल, हे सगळं आयुर्वेदामध्ये शरीरासाठी खूप थंड आणि चांगलं असतं. त्या उन्हामध्ये लोकांची तहान भागवणं, स्टेशनला आलेल्या लोकांना, रेल्वेने जाणारे असतील, कामकाजासाठी आलेले लोक असतील, त्यांना त्या थंड पाण्याने त्यांचा एक मनाला शांती मिळते. आणि म्हणून आम्ही हा कार्यक्रम गेली अनेक वर्ष करतोय. त्यातच यावर्षी पहलगाम येथे झालेला भ्याड हल्ला आणि त्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आमचे संपूर्ण देशातले सत्तावीस नागरिक यांना सुद्धा श्रद्धांजली व्हावी, त्यांच्याही आत्म्यास चिरशांती लाभावी आणि त्या भ्याड हल्ल्याचा बदला आमचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, आमचे अमित शहा, देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब या सगळ्यांनी मिळून त्या पाकिस्तानला नेस्तनाबूत करून घ्यावा अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. आणि त्यामुळे या पहलगामच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या सर्व नागरिकांना देखील आम्ही या निमित्ताने श्रद्धांजली वाहतो.